हाय, नमस्कार नाना. निघाला का मग कामाला आला का कसं?
हा, हे काय काम चालू करायचं आता. पहिला दिवस आहे आता सीझनचा.
सीझनचा का घाण काढायचा?
हे की सीझनचा काम आता चालू, कामाचा पहिला दिवस ना.
पहिला दिवस.
हा.
तर चला, आपली बी दुटी चालली आता. नाना, जाऊ का मग?
होय होय. कोणी तुमची दुटी?
घेतलं? हो ना, तर मका मोडायला.
पहिला कांदा कापाय?
हं? नाही.
आज शाळेत का गेला नाही?
आज रविवारची बी घाला होत्या.
सरळ ह्याच म्हणजे नाही. ए सरक.
तर चला, जाऊ का नाना मग?
होय होय, जाऊ जाऊ.
तर ते दुसरे मालक बी आले ते. हं? काय म्हणताय नाना?
व्हिडिओ काढू जाऊ.
व्हिडिओ काढत जाते की एक आपला तेवढाच आधाराला. येऊ नको माग.
नाही.
इथं कामाला लाग पप्पा बरं.
मला काय लवकर लिहू लागायचं कामाला. मला बी थोडी ती कसं तोडायचं ते.
काय नका, मी चप्पल घालते. कुठं आहे बघत म्हणा.
माझी बॅग येता येता.
नाहीतर नको, चप्पलच नको. येऊ नको रा महाग गाडी ते आहे त्या इथं.
नाही जात.
हं?
मी महागाई जात नाही ग.
तर चला, आता माझी दुटी चालली कामाला.
कोयता घ्यायचं मम्मी, कापात कापत जायचं.
तर जाते आता. तर कालचं
काटे बी घेतली. अरे, माझी काटे.
कालचं लय बघा, पहिल्यांदाच मी हे केलंय, मोडलंय. तर सगळं हाताला कापलंय, पायाला पाला कापलाय, वाळल्याला पाला आहे सगळा मकाचा. तर सगळं कापलेलंच आहे हाताला. तर ही बघा कटई केलेली गुलाबाची फुलं कशी आली ते. नाही का? मस्त. तर आली बघा रानात आता मी.
आली म्हणायचं.
आत तू मध्ये मध्ये बोलू जाऊ नको, लय मारीन बघ मी तुला. तर तर काय बघा किती मोडले ते रान एवढं सगळं मोडलं. आज हालू गाठा नाही, पण नाही याला जण यावं लागतंय बघा आता कामाला. ते लागले ते भट्टीवर आता कामाला. मी आता आहे इकडं आली. तर आता 9 वाजता म्हणले तर आता 9:30 वाजले ते. बघत सुट्टी कधी आहे, कुठे कधी नाही, काय माहिती नाही. तर हे खाली बघून चालावं लागतंय. दसकट आहे ते मकाचे, घुसले बिसले हाताला पायाला ते लय अवघड होते, आरपारच जाय पायात. त्याच्यामुळे कुठं आहे माझी पात?
बर बर बर. तुम्ही हाक मा, तुम्ही म्हणलं 9 वाजता यायचं, म्हणून मी आपलं म्हणलं आता काय 10 वाजता जमतंय काय की. मग आता म्हणलं करावं दोन तीन भाकरी, मग भाकरीला बसले होते.
केल्या मग?
केल्या मग दोन भाकरी हो, पण पिठाचा हात ते तसाच. तर इथनं मोडलेला आहे.
कसला चिकन चांगलं भेटलं.
तू घरी जा. तर हे आहे त्या मालकीन्या, दोघी बी आहे त्या मालकीन्या, दोघी बी आहे ना, हा, दोघी बी मालकीन्या जायच्या. अय्यो. तर चला आता शिरट ते घालायचं. रोजचंच रडगाणं. तर मला असं कमेंटमध्ये आलंय की ज्योतीचं काही हेडे येणार आहे, तर त्यांना आपण नाव घेतल्यावर बघा राग येतोय. त्याच्यामुळं काय फोन बी नाही आणि काहीच नाही, फोन बी करत नाही आणि काहीच नाही. मग काय माहिती काय झालंय आणि काय नाही, आपल्याला तेवढं काय सांगता येणार नाही. तर आलं तर त्या दिवशी सासूबाईचा फोन, तर असं म्हणल्या व्हिडिओ बंद झालं तर तिचं आता काय माहिती आता मग काय झालं ते काय नाही, तर आपल्याला बी काय माहिती नाही. तर बघा पोरग का घेशील रे कोयता हाणून. असल्या कामासाठी तर का आले हाय का? गरीबाच्या लेकराला व सांगायला लागत नाही, हाय का नाही मालकीन मावशी? गरीबाच्या लेकराला सांगावं लागत नाही का नाही? पाडायला लागले या. तर चला आता एक एवढी मका मोडून आज आता एवढी ये संपवायची सगळी आहे का नाही आपल्याला तिघीला. दिवस मावळा ना का, तर आता हे करायचे. तर मालकीन ताईला म्हणलं मका मोडा येते मला, काय हाजरी बिजरी देऊ नका, मला मका द्या. तर मकाच्या भाकरी त्यांना लय आवडते ते. तर होय म्हणले ते काल मालक बिन मालकीन बी. तर बघू आता. तसे काय मालकीन मालक नाही ते की आपण मागावं त्यांनी नाही द्यावं तर देणार ती. मग दोन तीन पहिले दिलं म्हणजे आपलं टेन्शन नाही. तर तेव्हा ती म्हणते ते आता जवा मका मग त्याला करायची, परत तिथनं वाळवायची, मग तिथनं द्यायची.
लागेल बरं का पायाला. तर असा तुमचा सपोर्ट राहू द्या माझ्या पाठीचे, असू द्या. काय नाही, फक्त सपोर्ट, फक्त माझं घर तेवढं व्हावं बघा मला, एवढीच माझी इच्छा आहे. माझ्या पुरीची इच्छा आहे तेवढी पूर्ण व्हावी. तुम्ही असाच माझ्या पुरीला बी असेच असेच आशीर्वाद द्या, तुमचा पाठीशी राहू द्या सगळ्यांनी. तर मी सांगितलंय मागच्या व्हिडिओमध्ये. तर तुला दोन भाकरी करू तर मालकीने लय पुढे गेले ते, आपण राहिलो महाग. तर चला आता बाय.